सांगली लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण सध्या अतिशय रंगतदार होत चाललेलं आहे. महाविकास आघाडीतला उमेदवार कोण, महाविकास आघाडीतल्या कोणत्या पक्षाला उमेदवारी मिळेल, या संदर्भामध्ये पक्षांमध्ये संभ्रम आहेच, पण शिवाय कार्यकर्त्यांच्यामध्ये, लोकांच्यामध्ये सुद्धा संभ्रमावस्था निर्माण झालेली आहे. खरं तर पारंपरिक पद्धतीनं ही जागा काँग्रेसची आहे, परंतु 2014ला या ठिकाणी काँग्रेसचा फार मोठ्या मताधिक्यानं पराभव झाला. 2019ला वसंतदादांचे नातू सन्माननीय विशालदादा यांनी स्वाभिमानीच्या चिन्हावर लोकसभेची निवडणूक लढवली. खरं तर मित्रपक्षाबरोबर आघाडी करत असताना जागेची अदलाबदल त्या ठिकाणी चालत असते आणि म्हणून स्वाभिमानीच्या चिन्हावर दादा लढले, त्या ठिकाणी त्यांचा पराभव झाला. त्यानंतर विधानसभेला एक वेगळं चित्र निर्माण झालं आणि राज्यामध्ये प्रतिस्पर्धी जे एकमेकाच्या विरोधामध्ये लढत होते ते काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना एकत्र आले. महाविकास आघाडीचा प्रयोग झाला आणि 2-2.5 वर्षामध्ये उद्धव साहेब ठाकरेंनी अतिशय चांगल्या पद्धतीने हे सरकार चालवलं. अतिशय जे अनेक मुख्यमंत्र्यांनी यापूर्वीच्या जमलं नाही ते उद्धव साहेबांनी करून दाखवलं. भारतामध्ये अनेक राज्यात भारतीय जनता पार्टीचे मुख्यमंत्री आहेत, परंतु ज्या पद्धतीनं उद्धवसाहेब ठाकरे यांनी कोरोना काळामध्ये काम केलं, भारतातल्या अनेक मुख्यमंत्र्यांची तुलना त्या ठिकाणी मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे यांच्याशी केली गेली, परंतु सातत्यानं पहिल्या 5मध्ये उद्धवसाहेब ठाकरे हे आदर्श मुख्यमंत्री म्हणून त्या ठिकाणी लोक त्यांना मतदान करत होती. आणि मग भारतीय जनता पार्टीला भीती वाटायला लागली की नवखा माणूस, ज्यांना प्रशासनाचा कोणताही अनुभव नाही, अशा व्यक्तीला इतकं सुंदर काम करणं म्हणजे भविष्यात आपल्याला धोका आहे. आणि म्हणून त्यांनी या ठिकाणी शिवसेना फोडली, राष्ट्रवादी फोडली, आता काँग्रेससुद्धा फोडायचं षडयंत्र त्या ठिकाणी चालू आहे.
आणि अशा वेळेला महाविकास आघाडीनं खरं तर लोकसभेला इंडिया आघाडीची स्थापना केली. इंडिया आघाडीनं निवडणुकीला सामोरं जात असताना एकजुटीनं सामोरं गेलं पाहिजे. खरं तर एकमेकाच्या विरोधामध्ये गेल्या लोकसभेला लढलेले पक्ष आज एकजुटीनं या भाजपरूपी राक्षसाच्या समोर त्या ठिकाणी जात आहेत. आणि मग या मोठ्या राक्षसाचा पराभव करायचा असेल तर कुठंतरी आपण मागं पुढं सरकलं पाहिजे, ही भूमिका इंडिया आघाडीतल्या प्रत्येक पक्षाची असली पाहिजे. आणि त्या अनुषंगानं काही जागाच्या अदलाबदली असतील, काही उमेदवारांच्या अदलाबदली असतील, हा निर्णय शेवटी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांचा आहे. परंतु गेली 5-7 दिवस झालं सातत्यानं सांगली जिल्ह्यातले काँग्रेसचे पदाधिकारी, कार्यकर्ते आक्रमकपणे ही जागा जर काँग्रेसला नाही सुटली तर आम्ही असं करू, आम्ही तसं करू, याच्यावर आम्ही कधी प्रतिक्रिया दिली नाही. कारण कार्यकर्त्यांच्या भावना असतात. पारंपरिक मतदारसंघ होता. स्वर्गीय वसंतदादांनी या जिल्ह्यामध्ये काँग्रेसचं रोपटं लावलं, त्यांच्या भावना तीव्र असणं स्वाभाविक आहे. परंतु कोल्हापूरमध्ये सुद्धा आमचा मतदारसंघ हा बालेकिल्ला आहे, शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. तिथं सुद्धा आमचा शिवसैनिक आक्रमक आहे. आणि म्हणून वरिष्ठांनी काही निर्णय जर घेतले असतील तर अशा निर्णयामध्ये आपण त्या ठिकाणी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी बोलणं योग्य नाही. परंतु आज काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार विक्रम सावंत यांनी जर हा मतदारसंघ काँग्रेसला सुटला नाही तर वेगळा विचार आम्हाला करावा लागेल. माझा त्यांना सवाल आहे, वेगळा विचार करणार म्हणजे नेमकं काय करणार? भाजपचं काम करणार? नेमकं तुम्ही करणार काय? भाजपला पोषक होईल असं काम करणार? अजून मतदारसंघ कुणाला सुटला कुणाला नाही सुटला हा प्रश्न निकाली लागायचा आहे. परंतु आपण जर असे स्टेटमेंट देत बसलो आणि उद्या समजा हा मतदारसंघ काँग्रेसलाच सुटला आणि मग आम्ही जी भूमिका तुम्ही जी आता घेतली तीच भूमिका जर आम्ही घेतली, आम्ही इथं काँग्रेसचं काम करणार नाही असं जर आम्ही म्हटलं तर मग कदाचित विक्रम सावंत यांना एवढा कॉन्फिडन्स आहे का की आम्ही स्वबळावर इथली खासदारकीची सीट काढू, स्वबळावर इथून पुढच्या निवडणुका आम्ही लढू, स्वबळावर आम्हाला कुठल्याही मित्रपक्षाची गरज नाही? याचा अर्थ असा आहे का की विक्रम सावंत साहेबांना सांगली जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडी नको आहे?
ज्या वेळेला आपण एका कुटुंबामध्ये राहत असतो, महाविकास आघाडी एक कुटुंब आहे आणि या कुटुंबामध्ये ही जागा लहान भावाला मिळते, मोठ्या भावाला मिळते का मधल्या भावाला मिळते, परंतु जागा तर कुटुंबातच राहणार आहे. आपला शत्रू कोण आहे? आपला शत्रू जर भाजप असेल तर आपण आपापसात अशा पद्धतीचं स्टेटमेंट करणं योग्य नाही. कार्यकर्त्यांनी केलं असतं तर मी समजू शकलो असतो, परंतु एक जबाबदार जिल्हाध्यक्ष आणि स्वतः आमदार अशा पद्धतीचं ज्यावेळेला स्टेटमेंट करतो त्यावेळेला खऱ्या अर्थानं आमच्यासारख्या कार्यकर्त्याला वाईट वाटतं की आपण अशा पद्धतीचं स्टेटमेंट करून आपल्या मित्रपक्षांच्या भावना दुखावतो की काय, याचा सुद्धा विचार त्यांनी या ठिकाणी केला पाहिजे होता. विक्रमजी, जागा कोणालाही सुटो, जागा काँग्रेसला सुटो, जागा राष्ट्रवादीला सुटो, जागा वंचितला सुटो, शिवसेनेला सुटो, मित्रपक्षाला महाविकास आघाडीतल्या कुणालाही सुटो, काँग्रेसला जरी जागा सुटली तर शिवसेना तुमच्या पुढं जाऊन एक काकान ताकदीनं काम करेल. हा शिवसैनिक आहे आणि त्यामुळं आपण स्टेटमेंट करताना कृपया जपून करावं एवढाच आपल्याला सल्ला आहे. धन्यवाद.